रुपयात लाडक्या बहिणी नाही होत. भाऊ लाडकी बहीण सगळं बोगसगिरी आहे, इथं महिलांवर बलात्कार होत आहे. मी कसब्यातनं उमेदवारी भरलेली आहे. काँग्रेस नाही म्हणलं तरी चार जागा तरी निश्चित खेचून आणेल.
विधानसभेच्या निवडणुका अवघ्या काही दिवसांवर येत आहेत आणि आता आपल्यासोबत काँग्रेसच्या संगीता तिवारी ताई आहेत. ताई, कशा पद्धतीने तयारी चालू आहे आपल्या पक्षाकडून?
हे बघा, आता विधानसभेचं रणशिंग फुंकल्या गेलेलं आहे आणि काँग्रेस पार्टी पुणे शहरामध्ये आजच्या तारखेला नंबर वनवर आणि प्लसमध्ये आहे. काँग्रेसमधले म्हणजे सर्व कार्यकर्ते, तळागाळातले, स्लममधले, नंतर जेवढे पहिले जुने कार्यकर्ते जे फार पूर्वीपासून कामात होते, तर ते सगळे एकत्र येऊन सगळीकडे संघटनात्मक बैठका चालू झालेल्या आहेत. आमचे प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांनी पण मिटिंगा ठेवलेल्या आहेत. पुन्हा इथे प्रत्येक विभागामध्ये आमचे अध्यक्ष अरविंद शिंदे यांनी प्रत्येक मतदारसंघामध्ये, म्हणजे जेवढे पुण्यामधले मतदारसंघ आहेत आटीच्या आटी, ते सगळे पूर्ण सगळीकडे फिरून तिथं वेगवेगळ्या विधानसभाच्या बैठका लावलेल्या आहेत. आणि त्या प्रत्येक बैठकांमध्ये संघटन किंवा आपला उमेदवार आणि त्याच्यामध्ये जो सर्वेमध्ये नंबर वनवरील आठ आठ दहा दहा जण उमे आता मी कसब्यातनं उमेदवारी भरलेली आहे, माझं माहेर कसब्यातलं आहे, पण कसब्यातलं अजूनही फॉर्म आलेत, पण त्याच्यामध्ये सर्वेमध्ये जी नावं येतील तर त्या सर्वेमधल्या नावांवरच विचार, जे पहिले नंबर दोनवर जी नावं येतील त्याच्यावर विचार केला जाईल आणि त्या हिशोबानेच पुणे शहर काँग्रेसचं काम चालू आहे. आणि निश्चितपणे काँग्रेस नाही म्हणलं तरी चार जागा तरी निश्चित खेचून आणेल.
नक्कीच. तुम्ही काँग्रेसमधून फॉर्म भरलाय म्हणताय, मात्र त्या ठिकाणी रवींद्र धंगेकरांचं आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात अ, त्यांनी पोटनिवडणूक देखील हे करून आणलेली, तर कसं वाटतं, म्हणजे तुम्हाला मिळेल का त्या ठिकाणी?
नाही मिळो ना मिळो, महिला म्हणून मी अर्ज, माझं बालपण गेलेलं आहे, माझं दोनशे चाळीस कसबा पेठमध्ये माझं स्वतःचं घर आहे, माझ्या वयाचं बालपण आणि तरुणपण हे सगळं त्याच्यामध्ये गेलेलं आहे, तर त्याच्यामुळे म्हणून मी कसब्यातनं उमेदवारी मागितली आहे.
अ, मात्र कुठेतरी काँग्रेसमध्ये थोडीफार फूट पडेल असं काय वाटतंय का तुम्हाला?
हे बघा, घरामध्ये भांडी आपापसात वाजतच असतात, कोणत्या पार्टीत भांडणं नाही होतो. भारतीय जनता पार्टीमध्ये मतभेद आहेत, शिवसेनेमध्ये आहेत, काँग्रेसमध्ये आहेत, राष्ट्रवादीमध्ये आहेत, घरं फुटली आहेत राजकारण्यांची, ते मतभेद असतात. आम्ही थोडी असा विचार करणार की रवी भाऊ नाही पाहिजे किंवा अरविंद भाऊ नाही पाहिजे. आम्हाला तर जो निवडून येणारा उमेदवार कोणीही असो त्यावेळेस आम्ही त्याचा प्रचार करू.
अ, नक्कीच. आता अ, जर आपण पाहिलं तर बाकीच्या देखील पक्षांकडून तयारी मोठ्या प्रमाणात सुरू आहे, तुमच्याकडून कशी तयारी करण्यात येते?
संघटनात्मकच तयारी आमची आहे, तळागाळातला कार्यकर्ता त्यांना घेऊनच आम्ही काम करणार आहोत.
हां.
नेते असतात पण नेत्यांच्या बरोबर कार्यकर्ते फरफटत जाऊ नये, त्यांनी आपल्या पक्षासाठी हे करावं, त्या हिशोबाने प्रत्येक मतदारसंघामध्ये सध्या स्वतः कार्यकर्ते बैठका लावत आहेत. स्वतः कार्यकर्ते पळापळ करून कसं हा घरोघरी पंजा पोचवायचा हाच विचार चालू आहे. आणि तशा आजपासून बैठक, आज पर्वतीतली पहिली बैठक आहे, कार्यकर्त्यांनी लावलेली बैठक आहे, ती चालू झाली आहे.
अ, महायुतीकडून आपण पाहिलं तर लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना अशा वेगवेगळ्या योजना काढल्या जातात, तर त्या- त्याचा कुठं प्रभाव पडेल का जास्त, काय वाटतं?
लाडका भाऊ लाडकी बहीण सगळं बोगसगिरी आहे, इथं महिलांवर बलात्कार होत आहेत. उरणमधल्या मुलीचं बघा, मेत्रेताईंचं काय झालं बघा, पुजाऱ्यांनी बलात्कार केले.
त्यांना तुम्ही न्याय देत नाही आणि पंधराशे रुपये आमच्या तोंडावर फेकता का? पंधरा लाख देणार होते मोदी. सावत्र बहिणी केल्यात तुम्ही, लाडक्या बहिणी नाही केलेल्या. हा सरळ सरळ मी आरोप करते. दादांना खरंच प्रेम असेल, भाईला आणि भाऊला यांना खरंच लाडक्या बहिणींचं प्रेम असेल ना, तर त्यांनी आमचं शिक्षण आहे ना फ्री करावं, आम्हाला नोकऱ्या द्याव्या, तेव्हा आम्ही लाडक्या बहिणी होऊ. तोच तर आम्ही लाडक्या पंधराशे रुपयात लाडक्या बहिणी नाही होत.
अ, नक्कीच तुम्ही लढण्यासाठी तुम्ही देखील फॉर्म भरलाय, मात्र जर तुम्ही निवडून येणार ए- आलात तर तुमचं काय व्हिजन असणार आहे, काय करणार आहात तुम्ही वेगळं?
पण निवडून आल्यानंतर एकच असेल, कलमाडी साहेबांच्या तालमीत तयार झालेली आहे, विजन आहे निश्चित कसबा प- मतदारसंघाचा प्रोग्रेस आणि त्याला कसं एक वेगळं वळण द्यायचं, म्हणजे एक चांगलं की लोकं बघायला यायला पाहिजे. हिस्टॉरिकल प्लेसेस कसबा पेठेमध्ये खूप जास्त आहेत कसबा मतदारसंघामध्ये, त्याला कसं आपण लोकांचं अट्रॅक्शन करू शकतो या विषयावर जास्त लक्ष देईन. आणि जेवढ्या त्या वाड्या वस्त्या पडलेले वाड्या आहेत, म्हणजे स्ट्रक्चरल जे आहे त्याच्यावर जास्त काम केलं जाईल, याच्याकडे मी लक्ष देईन.
ए- एकूणच आपण पाहिलं की अ, घराघरामध्ये भांडणं असतात, मात्र अ, मी देखील फॉर्म भरलाय, मात्र ज- जो उमेदवाराला ज्याला अ, तिकीट दिलं जाईल त्याला आम्ही सपोर्ट करू आणि मोठ्या प्रमाणात काँग्रेसचे आमदार निवडून येतील अशा प्रकारे त्यांच्याकडून प्रतिक्रिया देण्यात आलेली आहे. Snehal Limgire, five K M news, Pune.